नमस्कार मित्रांनो, कालच्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आज पहिल्याच दिवशी प्रवासाला मुंबईच्या दिशेने निघावे लागतंय, त्यामुळे एक छोटासाच व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, उद्याचा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण की उद्याच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांना एक स्लोगन देण्याचा विचार करतोय आणि त्या अनुषंगाने आपल्या सगळ्यांना कामही करावं लागणार आहे. निवडणुकीचा निकाल अतिशय योग्य लागला आहे. लवकरच आपल्या या महाराष्ट्राला एक सक्षम व चांगला मुख्यमंत्री मिळतोय. 2 दिवसात त्यांचा शपथविधी होतोय. या अनुषंगाने लवकरच आपल्याला चांगल्या बातम्या पण मिळतील. मार्केट पण आता याला चांगलं रिॲक्ट करेल, कारण की या देशाची कॅपिटल राजधानी असलेल्या या राज्यामध्ये चांगला मुख्यमंत्री मिळेल अशी आपल्याला शाश्वती आहे. आता आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया, मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.